हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वागत आहे आपल्या सर्वांचं लाईव्हला. झालं का जेवण सर्वांचं? जेवण झालं का सर्वांचं? बोला. लाईव्हला आले आहात, सीसीला वरती बघतायत तर कमेंट पण करा. माझा आवाज येत नाही का? आवाज येत नाही का माझा?
आवाज येत नाही का माझा? अक्षू लाईक डन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अक्षू, जेवला का? कसा आहे? हाय दी. हॅलो, कसं आहे अक्षू? जेवण झालं का? संदीप दादा नमस्कार ताई. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. संदीप दादा, कसे आहात दादा? झालं का जेवण? अक्षू येतो आवाज. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद संदीप दादा. काल तुम्ही मला विचारलं होतं लाईव्हला कधी येणार आहे ताई. मी लाईव्हचं माझं काही हेच नव्हतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही रिप्लायच केला नाही. हो झाले जेवण. ओके अक्षू, तू जेवले का? नाही अक्षू, आणखी जेवण नाही झालं. ते येत आहेत ना आणखीन, त्यांना यायला वेळ लागणार आहे, साडेनऊपर्यंत येतात, त्याच्यामुळं ते आल्यानंतर जेवण. जेवण नाही झालं. संदीप दादा जेवण झालं माझं ताई. अच्छा ठीक आहे. संदीप दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अक्षू ओके. अक्षू ला मोठी भरारी मारली आहे. संदीप दादा जेवण झालं का ताई? नाही दादा, ते आणखीन आलेले नाहीत ना, ते साडेनऊपर्यंत येतात, त्याच्यानंतर मग जेवण करायचं आहे. तब्येत कशी सगळ्यांची? मस्त आहे तब्येत, सगळ्यांची मस्त तब्येत आहे बघ. तू कसं आहे सांग. तू दुसऱ्या चॅनलचं चांगलं हे झालेलं आहे, सब खूप वाढलेलं आहे. तर कुठं भरारी मारली बाबा मी. मी पण मस्त. किती स बघितलं मी, लय पुढं गेलाय. खूप म्हणजे कमी वेळात तू जास्त ही केलेलं आहे. संदीप दादा तब्येतची काळजी घेत आहे. हो संदीप दादा, तुम्ही पण घ्या. उन्हाळा म्हणजे खूप कडक आहे, गरमी लय आहे, ऊन जास्त आहे. दुपारचं नुसती गरम हवा असते. हो सब वाढले खरंच अक्षू, खूप छान वाढलेत हा, मस्त वाढलेत. मी तुला कमेंट पण केली, तुला बाळूमामांचा आशीर्वाद आहे. लवकरच तुझ्या आईच्या चेहऱ्यावरती तुला जे बघायचं आहे ना सुख ते बघशील म्हणून. तुला मी कमेंट केली पण तू काही रिप्लायच नाही केला, बहुतेक बघितली नसणार. तुझ्या कम्युनिटी पोस्टला केलेली होती मी कमेंट. संदीप दादा व्हिडिओ खूप छान आहे ताई. धन्यवाद संदीप दादा, कमेंट केलं तुम्ही, बघितली मी. अक्षू तीन महिने झाले असतील ते चॅनल चालू करून. हो खरंच लय कमी महिन्यात तू चांगली ग्रोथ केली तुझ्या चॅनलची, खूप छान म्हणजे ग्रोथ झालेली आहे. लय फास्ट वाढलेलं आहे तुझं चॅनल, मोठं झालं लवकर. संदीप दादा जय मल्हार. अक्षुदेव माझा बाळूमामा. जय बाळूमामा. आमच्या इथे पण आहे ना बाळूमामाचं मंदिर बांधलेलं आहे आणि सप्ताह होता गेल्या आठवड्यातच. आई तिथं जात होती भजनाला.
संदीप दादा, काय बनवलं ताई आज? पनीरची भाजी, चपाती, पापड. अक्षु, मामांची कृपा. हो खरंच, अरे खरंच तुझ्यावरती मामांची कृपा आहे. खरंच आशीर्वाद आहे तुला मामांचा. सानू कुठे गेली रे? सानू गायबच झालीय काय? सानू येईनाच झालीय. संदीप दादा, तोंडाला पाणी सुटलं ताई. <laughs> नॉनव्हेज नाही ना, त्याच्यामुळं मग पनीर. नॉनव्हेज नाही आणायचं, पनीर आणायचं आणि खायचं. आज एकादशी आहे. नॉनव्हेजचं प्रमाण खूप कमी केलेलं आहे. का? काय झालं? बाबा आणतो म्हणलेत नाही आता ना? संदीप दादा, फुलपाखरू उज्ज्वला ताईची लाईव्हवर. हा, उज्ज्वला ताईच्या लाईव्हवर होती का? घे तिथले घे. बघ ना, पैसे घे. अक्षु, कोणत्या पण देवाची पूजा करा, पण श्रद्धा ठेवून करा. जे नशिबात नाही ते सुद्धा मिळते. खरंच अंतकरणातून, मनातून जर देवाला बोलवलं ना, देव पाठीमागं उभा आहेच म्हणून समजायचं आपल्या. अंतकरणातून, मनातून नामस्मरण करायचं. घे. आहे, मी इथंच आहे. आहे की इथंच आहे की मी. संदीप दा, बरोबर आहे ताई. चढ ना, चढ ना वरती चढ की. रोज चढती ना, आज काय झालं? बाकीच्यांचं झालं का जेवण? सर्वांचं जेवण झालं का? बोला. फक्त अक्षू आणि संदीप दादाच बोलतायत, बाकीचे पण बोला. हळूच हळूच. घेतलं का? जातो, चप्पल घाल मग, चल. जाऊ ना मग आता. हा ग, थांब.
अक्षय हो संदीप दादा. ताई जेवण करायला गेली का? नाही संदीप दादा. अक्षय म्हणतो कुठून आहात तुम्ही दादा? नाही संदीप दादा, वर्धा जिल्हा हिंगणघाट. अक्षू अच्छा, जेवले का तुम्ही? संदीप दादा, तू कुठून आहे दादा? अक्षू मी नाशिक. काय झालं ताई? सानू रडायला आली ना दुकानला चल म्हणून. ते बाबा नाही आलेले त्यामुळं मला चल म्हणून बसली आहे.